Guys काय झालं अजय? अरे देवा, लयच लागले की.
नाही काय झालं आता, सगळे माझा तर नाश्ता झालेला होता.
Baby calm down,
Baby, come down.
baby calm down. तर अंधारात अंधार सुरू आहे बघा. आमच्या इकडे लाईट गेली आहे आणि सगळेजण बसले. अरे what coincidence, wow. Hello guys, welcome, good morning and कसं काय? तर बघा मी चाललोय सियाला सोडायला. मी विहान रडायला लागलाय, मी पण येणार म्हणून.
Vihaan, ये इकडं ये.
तू नंतर रडशील स्कूलला मी नाही जाणार म्हणून. आता रडू वाटते. सियाला तर नाही रडली, सियाला तर आवडते स्कूल. आता ह्याचं काय होतं काय मग, याला एक 2-3 दिवस रडले नको स्कूल म्हणून, नंतर कंटिन्यू आज आम्हालाच उठून देते असेल ती.
नाही, पहिला मी रडत होते.
त्यामध्ये शिकव स्कूल आज राहू दे असं म्हटलं कधी बरं नसलं तर ती नाही नाही मी जाणार. आणि इथं मम्मीच काय सुरू आहे? हां, इधर क्या चल रहा है आपको? भाजी निवडा चल रहा है. गाईस सकाळी दीदीन सियासाठी पोहे केलं आणि मी आता सियाला सोडून आलो होतो. आनंदने आता मला ते पोहे गरम करून द्यायला लागले. तर बघा मस्तपैकी तर्री पोहे तयार करून दिले. हा सजावट करून. हा चला सकाळसाठी सियासाठी पण जास्त तुला पाहिजे काय तोंडाला पाणी दिसाले की पाणी कसं सोडाले मग तुझ्या तोंड. तर आनंदने किती भारी सजवून दिले बघा मला. तर्री पोहा कुणाला पाहिजे? काय काय झालं असे? अरे देवा, लयच लागले की.
नाही काय झालं आता, सगळे माझा तर नाश्ता झालेला होता, जेवून बसले होते.
हा हे बघा, हे काय कारनामा ह्याचा करून घेतलाय मम्मीने.
तर हा तर म्हणलं ते हेच की असं म्हणजे हा धुताना जर कोणाच्या हातातनं निसटला ना, काचाचं भांडं, कप असू द्या, गिलास असू द्या, प्लेट असू द्या, तर आपण काय करतो, आईला नाही सांगायचं भीतीनं, तसंच आपलं पिचकलेला जरा असला तरी आपण घेऊन ठेवतो.
आता
मुलं असू द्या, सून असू, कोण असो, घरातले सगळेच मेंबरला सांगत असते. तर ते काय होतंय, पिचकल्याला कुणाच्या पण हातात घुसा. आज माझ्या घुसला चांगली गोष्ट आहे, मी सांगू शकताय, बाकीचे सांगणार नाहीत, हळद लावणार आणि ठेवणार. तर आपल्याला काय, आपल्या मुलांना जर सांगायचं असलं तर हे सगळं सांगितलं पाहिजे. तर हे पिचकलेली भांडी अजिबात घरात ठेवायची नाही, कारण जास्त ना मेन माणसाला लागत असते जास्त, पोरा कुणाला पण लागलं तर त्याचं दुःख आहेच ना, हा त्याला त्रास आहेच.
लय लागलं नाही तर काय दुःख आहेच की कुणाला त्याला त्रास आहे. तर काय झालंय, हे थोडासा बहुतेक काच आतनं पिचकला होता.
हा हा
मम्मीने तो ग्लास धुतला आणि ह्यो ग्लास धुताना हात फिरवला आतनं, असं जरा हे होतं म्हणून पाण्याचं वगैरे धुळीचं डाग होतं म्हणून धुवायला गेली आणि काच इथून निघली आपापच आणि मम्मीच्या हातात घुसला बोटात.
धुतानाच एकदम हातात काच घुसला, आत जरा धूळ लागली होती. हा हा
आणि बघा एवढा मोठा काचा तुकडा आहे आत वाजते हे.
हा
आणि एक दिवशी काय झालं होतं, मम्मी सांगते आता तुम्हाला, बाहेरचं खायचं पण ती पण विचार का करून खायचं आहे बघा, सांगते आता मम्मी.
एक दिवशी काय झालं, हा बाहेरचं खाणं म्हणजे काय झालं, काकांनी हे आणलं होतं, भजी आणलं होतं.
आणि काकांनी भजी आणले होते. भजीत काय झालं, सगळ्यांना भजी वाटलं, ताटाला वाढलं आणि त्यानंतर शेवटला भजी राहिलं तर शेवटला कसं मी खात नाही आणि सगळ्यांना वाटून झालं की मी लगेच ताट सगळ्यांचं ताट वाढून झाली जेवायची की मग अनन्याचं पण देते आणि मी शेवटला जेवत असते, रोजच माझं तसं आहे. तर तिचं ताट करताना मला एकदम खाली चुरा दिसला आणि चुरा असल्यामुळे तिला मी म्हटलं की चुरा हा जास्त काही घ्यायचा नाही आहे असं मी म्हणायला लागल्या, तोपर्यंत मला खाली काचाचा तुकडा दिसलाच त्या भजीत. म्हणजे कसं काचाचा तुकडा त्यांना काही जाणून बुजून कोण करत नसतं, त्यांचा बी एक पोट असते त्यावर, जे कोण भजीचं ठेले बिले लावतात त्यांचं पोट असतं त्यावर त्यांचं घर चालतंय. फक्त आपण हे काळजी घ्यायची की काय जर चुरा आणला, टोस्ट असू द्या, बटर असू द्या, बिस्किट असू द्या या भजीपाव असू द्या, सगळं व्यवस्थित बघून हा चुरा फेकून द्यायचा.
चुरा नाही, चुरा खायचाच नाही.
आणि जे अख्खा अख्खा जर हे असते आपलं पीस असतात ते उचलून खाल्लं चालतंय, पण पीसमध्ये पण असू शकते. फक्त एवढं करायचं, बाहेरचं जास्तीत जास्त खाऊ नका, टाळा आणि घरातलं खात जावा. चला आता हा आणि आज
तर बघा, त्यामुळं हे असं काळजी घ्यायचा. लईच कापले, पूर्ण ग्लासमध्ये रक्त होतं, धुतला आता, कापले कापले आतच.
हा आणि माझं म्हणजे काय झालं, आज सकाळ सकाळी का ज्यूस करत होते ते पण सांगते तुम्हाला मी. सकाळ सकाळी ज्यूस का करत होते तर अनन्या सकाळपासून कामाला लागल्या आणि आज तिने एक्स्ट्रा काम केले. तर म्हणलं तिला आता ती गेल्या बाहेर काम करायला, तर म्हणलं एक सरबतचा गिलास तिला पण देऊया आणि तिच्या आईनं मला पण प्यायचं होईल, म्हणून आम्ही दोघींचं 2 गिलास काढलं. कारण की दिदी जेवणार आहे अजून, आजी जेवणार आहे. मग म्हणलं आम्हाला काढून घ्यावं, तोपर्यंत मी गिलास असं काम केलं.
तुझ्यासाठी थांब, ते काचेचा ग्लास राहू दे, तू ही घे स्टीलचा ग्लास.
काय नाही आता हे बघा ना, होय बाबा, हे आता कधी तर तेवढे हाऊस म्हणून चालतंय.
हे आपलं भारी देसी आहे की नाही? तर आता आणले बाहेरच्या गोष्टी व्यवस्थितच खावा, काळजी घेऊन खावा आणि बाळा लहान मुलांना पण व्यवस्थित काळजी म्हणजे देऊन बघूनच द्या आहे ना कुठल्याही गोष्टी.
गुलाब हा हा आणि फळ फ्रूटचा ज्यूस हा
आता हे जर समजा लहान मुलाला प्यायला दिलं असतं समजा, तर काच त्याच्या होटाला लागला असता, असं पण होऊ शकते.
मग काय होटाला बी चुकून तोंडाला बी लागलं, कापलं होट, तिथंच तुटला तर पेताना.
मग त्यामुळं हे काचाचे जरा यूज करताना महत्व वेळ म्हणजे वेळ.
हा म्हणून आम्ही काय करतो, सरबत ज्यूस प्यायल्यानंतर एका साईडला ठेवून टाकतो. सगळी भांडी झाल्यानंतर टाइम मिळाला तर मग त्याला वेगळा टाइम देऊन घासून पुसून पालथं घालतो, कारण की ती लागायच भीती असते.
तर अनन्याच काम सुरू आहे आणि हे सरबत आणलंय.
मी आपल्या दोघीलाच करत होती का, तर ही काच लागला. ती काय जेवणार आहे ती, त्यांना कशाला देऊ म्हटलं.
आम्ही जेवलोय, नाश्ता केलाय, तुम्ही प्या दोघे.
हा तू जेवलाय आणि दीदीने पोहे खाल्लं होतं. मग म्हटलं <laughs> मग आपण धर साबणाला हात असतो ना तिथं लय.
अरे आता अनन्या दिल्या, अनन्याला देताना बघितलं थंड, मला बी वाटायला, मी पण सांगतो करायला. मला पण एक ग्लास तुमचं बघून मला पण पिवायला. थांब, मला काचच नको बाबा, आता देतो वाटायला. आपला देसी ग्लास, आपला स्टीलचा ग्लास बरा एक नंबर. हा तुला पण हे ही बघ, हे ही बघ, माझं बघून आल्यावर मामा मला पण.
ह्यालाही पाजते. हा मग जेव का मी?
हा जेव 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 कमी पोट हिज भूक लागणार हिला विचारते आम्हाला.
हा हा
जेव जेव.
याची लिपस्टिक ए किशीचं कोण? हा हा गावलास तू. ए, इकडे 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 दाखव जरा. बघा बघा, गाला एवढ्या लहानपणी. हा baby calm down,
आजी Baby come down.
baby calm down,
Baby come down.
नाबोची काबोची चबोची baby lockdown, I lockdown,
Baby come down.
baby calm down.
Baby come down.
This is ice cream, this is ice cream, ice cream time. So chocobar आणल्याला काल आणि काय लावले सिया पण आणलं. <laughs> तीन राहिला होता, एक सियानं, एक विहाननं, एक मी. आणि वाटी घेतली ती सियाच्या मम्मीनं. वा वाटी मोठी बघू, वाटी विहानला देणार काय?
वाटी ह्याला देणार आहे.
हा.
मेल्ट ऑइल ठेवले रे.
मस्त आहे. जरा खायला तुम्ही पण. आणि झोपायच्या आधी अनन्याने एक उचलली, म्हणजे चार आणलेला चोकोबार, तिनं खाल्ली आधी, आता मी खायला, आम्ही खायला लागलो सगळे मिळून. तर अंधारात अंधार सुरू आहे बघा, आमच्या इकडे लाईट गेली आहे आणि सगळेजण बसले. अरे what coincidence, वा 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 वा, लाईट म्हटलो आणि लाईट आली. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, लाईट आली. क्लॅप. अरे नाचायला संडेस. अरे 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 येत नाही.
अजून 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 कर.
सिया खेळत होते अंधारात, तेवढ्यात लाईट आली.
Baby come down. Baby come down.
तर गाईज आता आम्ही बसलोय जेवायला सगळेजण. इकडे बघा मम्मी आली शेतावरनं आणि मस्तपैकी पालकची भाजी केली.
आमटी रे, भाजी सुकी असते आणि आमटी भात
हा आमटी, पालकची आमटी, हे आहे दोडका आणि चपाती.
आहे की अजून बारकी आहेत पानं.
सो या जेवायला तुम्ही सगळेजण. आणि हे बाकीचे मेंबर्स नंतर जेवणार आहेत, इकडे आम्ही पहिला बसलोय. तर गाईज आता आमचं झालं जेवण आणि शेतात त्यांनी जाऊन आले मम्मी पप्पा अतुल. आज सिया काही गेली नव्हती, आज स्कूल होती तिची, त्यामुळं स्कूल असले की पाठवत नाही, कारण का ते दमत्या उगाच, मग स्कूलला जायला वगैरे तर पाय वगैरे दुखणं, शेतात नुसतं फिरणंच होते ना जास्त, त्यामुळं. तर जाऊन आले शेतात आणि आता स्लॅबचं काम सुरू आहे, साळ्या वगैरे बांधायला सुरू आहे. स्लॅब ठोकून झाला आहे, साळ्या आता थोडं थोडं राहिल्यात ते लावणार, मग 2-3 दिवसात स्लॅब ओतणार आहे फार्म हाऊसचं काम. सो आणि पुढं मला तर काय जायलाच मिळणार नाही, काय शेवटमुळं मला तर लई इच्छा जायची, पण काय व्हायला लागले काय नाही काय कामामुळं राहत चालले. आता उद्याचा दिवस मला जायचं होतं, पण उद्या पण आता महत्त्वाचं काम आहे, शूटच करायचं आहे, त्यामुळे उद्या थांबायला लागणार परत. तर बघू आता काय कधी जायला मिळते. चला त्यानंतर अजून एक सरप्राईज पण येणार आहे चांगलं. चला आता आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.